भाग एकविसावा. चहा पिऊन झाल्यावर शिवांगी धैर्यशीलला घुरून पाहत होती. काय झालं अशी का पाहतेस रिलॅक्स बसत धैर्यशीलने विचारलं. चहा पिऊन झाला आहे ना? शिवांगीने बारीक डोळे करून पाहत धैर्यशीलला विचारलं. हो झाला आहे पण तू अशी का विचारतेस धैर्यशीलने म्हटले. पहिले कपडे घालून या असं किती वेळ बसणार ना तुम्ही थंडी वाजेल. शिवांगी इकडे तिकडे पाहत म्हणाली. मी आज असाच झोपणार आहे तो तिला चिडवत म्हणाला. धैर्यशील तुम्ही मुद्दाम त्रास देत आहात ना मला? प्लीज ना जाऊन कपडे घाला. एकतर पावसात भिजून आलात वर अंघोळही केली तुम्ही असे उघडे शरीर घेऊन फिरू नका रूममध्ये शिवांगी इकडे तिकडे पाहत धैर्यशीलला म्हणाली. ओके शिव तो उठून लगेच वॉर्डरूमकडे गेला. कपडे घेतले आणि वरच्या रूममध्ये गेला. तो गेल्यावर शिवांगीने दीर्घ श्वास घेतला. यांना कसं समजत नाही एका मुलीसमोर असे उघडे फिरताना. शिव काय करत होतीस मगाशी? असं कसं त्यांना ताडत होतीस? त्यांनी पाहिलं होतं तर काय विचार करत असतील ते? तू पण ना शिव स्वतःच्या डोक्यावर टपली मारत मनातल्या मनात मनातल्या मनात बोलत शिवांगी म्हणाली. बायको धैर्यशील हळूच मागून येऊन तिच्या कानाजवळ म्हणाला. शिवांगी जी इतक्या वेळ विचारात मग्न होती. अचानक बोलण्याच्या आवाजाने शिवांगी घाबरून ओरडली. शू शिव इतक्या मोठ्याने का ओरडतेस? धैर्यशीलने शिवांगीच्या तोंडावर हात ठेवला. रूम साउंडप्रूफ होती. आवाज बाहेर जाण्याचा प्रश्न नव्हता. पण रूममध्ये शिवांगीचा आवाज मोठ्याने घुमला होता. धैर्यशील तिच्या एकदम मागे होता. तिच्या ओरडण्याने त्याच्या कानाची वाट लागली होती. ओरडू नको ओरडू नको तर काय करू? असं मागून कुणी बोलतं का मी किती घाबरले शिवांगी माझ्या माझ्याशिवाय या रूममध्ये कुणीच येऊ शकत नाही. यावेळी तर नाहीच नाही. धैर्यशील एकेक शब्दावर जोर देत शिवांगीकडे टक लावून पाहत म्हणाला. पण मी घाबरली ना बारीक चेहरा करून शिवांगी धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. क्यूट चेहरा पाहून धैर्यशील गालातल्या गालात हसत तिला पाहत होता. असं पाहू नका ओ शिवांगी इकडे तिकडे पाहत म्हणाली. का का नको पाहू माझी बायको तू धैर्यशील तिला एकटक पाहत म्हणाला. असंच ते मला झोप आलीये आणि पटकन ती तिथून पळ काढणार तर धैर्यशीलने हात पकडला आणि मागे ओढली तशी तिची पाठ त्याच्या चेस्टला टच झाली. स्पर्श झाल्यावर दोघांच्याही अंगावर गूसबंप आले होते. मला उत्तर न देता जातेस कुठे? त्याने तिला विचारलं. प्लीज ना धैर्यशील तुम्ही नका ना देऊ त्रास मला खूप झोप येतेय शिवांगी बारीक चेहरा करून म्हणाली. ओके ओके झोप जा धैर्यशीलने हात सोडला तशी ती पटकन पळत जाऊन बेडच्या एका बाजूला जाऊन झोपली.
तिच्या या हरकतीने धैर्यशीलच्या चेहऱ्यावर न धैर्यशीलच्या चेहऱ्यावर न दिसणारं पण हलकं हसू तरळलं. तो दुसऱ्या बाजूने येऊन झोपला. दोन्ही हात डोक्यामागे ठेवून सरळ झोपला. एकदा शिवांगीकडे पाहिले आणि डोळे बंद केले. त्याने डोळे बंद केले तसे शिवांगीने डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहू लागली. I know me खूप I know मी खूप हँडसम आहे. पण बायको, आता वेळ बघ काय झाली असं टक लावून पाहू नये. धैर्यशील डोळे मिटून बोलत होता. तुम्ही स्वतःची तारीफ करता. तुम्हाला कसं कळलं मी तुमच्याकडे पाहत आहे? तुमचे डोळे तर बंद होते ना? मग तुम्ही झोपला नव्हता का? शिवांगीने विचारलं. लगेच कशी झोप लागेल? थोडा वेळ तर लागेल ना झोपायला. धैर्यशीलने मान तिच्याकडे वळवली. टक लावून तिला पाहत होता. हां ते तर आहे. शिवांगी, तू झोपली नाही अजून? झोप. सकाळी लवकर उठायचं आहे ना? धैर्यशील हो उठायचं आहे पण झोप कुठे येते? शिवांगी बारीक चेहरा करून म्हणाली. मग काय करायचं आता? धैर्यशील विचार करण्याची ॲक्टिंग करत म्हणाला. आपण थोडा वेळ अजून बोलूया का? शिवांगी म्हणाली. हां बोलूया तो. धैर्यशील. काही क्षण पूर्ण शांततेत गेले. दोघेही गप्प होते. काय बोलावं काय सुचत नव्हतं. तुला काही विचारायचं आहे का? धैर्यशील तिच्याकडे पाहत म्हणाला. विचारायचं तर आहे पण तुम्हाला राग तर येणार नाही ना? शिवांगी धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. खूप राग येईल मला तू विचारलं तर. गंभीर चेहरा करून तो शिवांगीकडे पाहत म्हणाला. जाऊ दे मग मी नाही विचारत. शिवांगी बोल गं, मस्करी करत होतो. धैर्यशील ती तुमची एक साईड जी आहे ती फक्त मलाच माहिती आहे का? की तुमच्या फॅमिलीलाही? शिवांगीने भीतभीत विचारलं. माहिती आहे सगळ्यांना माझी ती साईड. अगदी माझ्या शत्रूंनाही. पण तरीही ते आगीशी खेळतात. झोप आता शांत. उगाच नाही चिडत मी स्वतःबाबत आणि फॅमिलीबाबत खूप जास्त पजेसिव्ह आहे. धैर्यशील म्हणाला आणि त्याने डोळे बंद केले. शिवांगीने मग काही न विचारता डोळे बंद केले. काहीच वेळात ती झोपून गेली. सकाळी लवकर उठून आवरून खाली गेली. किचनमध्ये नाश्त्याची तयारी चालू होती. नऊ वाजता सगळे डायनिंग टेबलवर बसले होते. नियम होता वाड्यातला. धैर्यशील, नाश्ता झाला की माझ्या खोलीत या. तुमच्याशी बोलायचं आहे. माईंनी एक कटाक्ष धैर्यशीलकडे टाकत म्हणाल्या. हो माई. धैर्यशील म्हणाला. चहा पिऊन झाल्यावर माई त्यांच्या रूमकडे निघून गेल्या. धैर्यशीलही धैर्यशीलही लगेच त्यांच्या मागे निघून गेला होता. आता काय झालं? तू काही नवीन ड्रामा केला? रत्ना खोचकपणे शिवांगीला म्हणाल्या. रत्ना, तुझी ही खोड काही जात नाही.
देवराज ठणकावून बोलले. अहो मग धैर्यशील असं माईंनी एकांतात का बोलावलं? आपल्यासमोरही बोलता आलं असतं ना? धैर्यशील बाय बोलून वाड्यातून बाहेर पडला. त्याच्या गाड्यांच्या ताफा गेटमधून बाहेर पडल्या. एवढं काय सिक्रेट बोलायचं आहे जे आपल्यासमोर बोलू शकत नाही? रत्ना बोलायचं असेल काही पर्सनली. देवराज न्यूजपेपर चेहऱ्यासमोर धरत रत्नाला म्हणाले. माई आरामखुर्चीत बसल्या होत्या तर धैर्यशील त्यांच्यासमोर असलेल्या सोफ्यावर ऐटीत बसला होता. एका पायावर दुसरा पाय ठेवून तो माईंकडे पाहत होता आणि माईही त्याच्याकडे पाहत होत्या. रूममधली शांतता तोडत शेवटी धैर्यशील म्हणाला, तुला कालच समजलं असेल. हो समजलं म्हणूनच तुला इथे बोलावलं ना. धैर्यशील त्या मुलीची सावली आपल्या घरावर पडता कामा नये. खासकरून तुमच्या दोघांच्याही संसारावर. आता कुठे तू नॉर्मल झाला आहेस. माई काळजीने म्हणाल्या. माई तू नको काळजी करू तुझा धैर्यशील इतकाही कमजोर नाही. तुला तर माहिती आहे मी कसा आहे. धैर्यशील. हं माहिती आहे म्हणूनच काळजी वाटते ना. स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. एवढंच लक्षात ठेव की तुझ्या आयुष्यात आता शिवांगी आहे आणि कायम तीच असणार आहे. माईंनी एकेक शब्दावर जोर देत धैर्यशीलला कठोर शब्दात म्हणाल्या. हो माई तुझ्या शब्दाबाहेर मी जाणार नाही. तेव्हाच जर तुझं ऐकलं असतं तर कदाचित इतका त्रास झाला नसता. धैर्यशील चेहऱ्यावर कसलेच भाव न ठेवता बोलला. सोड तो विषय त्या मुलीचा चेहरा तुझ्यासमोर आला बरं झालं. असा चेहरा करून तू बसणार आहेस का? जा फॅक्टरीत. तुला जायचं आहे ना फॅक्टरीमध्ये? माईंनी विषय बदलत माई विषय बदलत म्हणाल्या. हो माई निघतो आहे. जरा पाहून येतो काय चाललं आहे. दोन दिवस गेलो नाही ना. धैर्यशील. हो ये जाऊन. माई म्हणाल्या. धैर्यशील उठून उभा राहिला. माईजवळ जात त्यांच्या पाया पडला आणि लगेच रूममधून बाहेर पडला. रूममधून येताच रत्ना यांनी लगेच विचारलं, काय झालं माई ओरडल्या तुला? शिवांगीमुळे ओरडा पडला का? आई तिच्यामुळे कशाला ओरडा पडणार? जनरल गप्पा चालू होत्या. मी फॅक्टरीत जाऊन येतो. दुपारी येईल जेवायला. धैर्यशील वैतागत जरा मोठ्याने म्हणाला जेणेकरून किचनमध्ये असलेल्या शिवांगीला आवाज जाईल. हो नीट जा. तुझा निरोप मी देते हां तुझ्या बायकोकडे. आत्या त्याला चिडवत म्हणाल्या. आत्या? धैर्यशील डोळे गोल गोल फिरवून म्हणाला. जा आता उशीर होईल. यायला उशीर होईल. आत्या त्याच्या खांद्यावर चापट देत म्हणाल्या. धैर्यशील बाय बोलून वाड्यातून बाहेर पडला. त्याच्या गाड्यांच्या ताफा गेटमधून बाहेर पडल्या.